बंदरातून वाहतंय खळखळणारं पाणी, बंदरातून वाहतंय खळखळणारे पाणी, हे बघून आठवते आमची प्रेम कहाणी. लग्नाआधी म्हणत होते बनवीन तुला राणी, आणि लग्नानंतर आयुष्य झाले मोलकरणीवाणी.
मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, नवऱ्याची काढते लाज, जिरू का तुझा माज.
नीट बोला, नाहीतर खरंच उतरवीन माज.
अगं ऐकलीस का? आई उलले.
ही म्हातारी काय आपल्याला सुखानं जगू देत नाही, पार वाट लावली आपल्या संसाराची हिनं.
अगं हेच मी तुला किती दिवस झाला सांगायचा प्रयत्न करायला लागतो, पण तू ऐकतीस कुठं? पण शेवटी तू आज मान्य केलीसच. मानलं बरं का तुला.
म्हणजे?
तुझी आई उलली आहे.
अहो, मी तुम्हाला ड्रेस मध्ये चांगली दिसते की साडीमध्ये?
किचन मध्ये.
होय हो, उद्या तुमचा वाढदिवस आहे, मी तुम्हाला काय गिफ्ट देऊ?
मला गिफ्ट काय नको, पण फक्त इज्जत द्यायचा.
मी गिफ्टच देणार.
कधी कधी वाटतं कुठं तर लांब निघून जावावं, पण अंगातलं गुण बघून कोण शोधायला पण येणार नाही. नाहीतर काय.
मैडम आ करिए जरा.
डॉक्टर साहब, जरा मेरे हस्बैंड को बुला लीजिए.
अरे अरे, आप फिक्र मत कीजिए, मैं बहुत शरीफ डॉक्टर हूँ.
नहीं नहीं, वो बात नहीं है, वो दरअसल आपकी नर्स बाहर अकेली है ना, मेरा पति बड़ा हरामी है.
छी, तुम्ही दारू पिता? आजच्या आज बंद करा, नाहीतर लवकर देवाघरी जाल.
मग मॅडम, गुळ खाल्ला तर चालतोय?
हा, गुळ आरोग्यासाठी चांगला आहे, खा.
आणि द्राक्ष आणि संत्री खाल्ले तर चालतात?
हा, खा.
आणि ड्रायफ्रुट्स खाल्ले तर चालतात?
हा, खा.
पाणी पिलं तर चालतंय का?
हो, पिऊ शकता.
मग यालाच मिक्स करून दारू बनते, मग ते का नाही पिऊ शकत?
बरं मला सांगा, मी बिल्डिंगच्या वर उभी आहे आणि तुम्ही बिल्डिंगच्या खाली आहे. मी तुम्हाला वरून एक ग्लास माती फेकून मारली तर ती तुम्हाला लागणार का?
मॅडम, माती कशी लागणार, ती तर हवेतच उडून जाईल.
आणि एक ग्लास पाणी फेकून मारलं तर?
मॅडम, पाणी पण नाही लागणार हो.
माती आणि पाणी त्याला मिक्स करून, त्याला भाजून त्याची वीट तयार करून ती फेकून मारली तर?
म्हणून दारू पिऊ नका.
हा, मला सांगा, तुम्हाला व्यसन आहे?
नाही नाही.
करायची इच्छा? सिगरेट ओढता? सिगरेट ओढता का?
नाही नाही.
दारू पिता?
नाही नाही.
सुपारी?
नाही.
आंबट शोक?
नाही नाही, हो, काय
काय काहीच नाही, हिला व्यसन सगळं नाही नाही नाही. मी का तुमच्याकडे मागणार आहे का हा म्हटल्यावर? हा? एक तरी व्यसन पाहिजे ना. पथ्य काय सांगू तुम्हाला मी? असा पोपट नाही करायचा डॉक्टर.
तसं तुझ्या काय अपेक्षा आहेत होणाऱ्या नवऱ्याकडून?
माझ्या काही मोठ्या अपेक्षा नाहीयेत. स्वतःचा फ्लॅट असावा, गाडी असावी, सरकारी नोकरी असावी आणि थोडी का होईना पण गावाकडे शेती असावी.
अगं म्हणजे त्याचा स्वभाव कसा असावा?
समजून घेणारा हवा, बस.
बस.
ए, तुझ्या काय अपेक्षा आहेत मुलीकडून?
माझं पण काय नाही, बेसिकच. 5 लाख कॅश, 3 तोळे सोनं, एक फोर व्हीलर आणि लग्न लावून द्यायचं, बस.
एक्सक्यूज मी, त्याला अपेक्षा नाही, हुंडा म्हणतात.
हो, मग आता तू जे मागत होती त्याला काय गणपतीची वर्गणी म्हणायची का?